शिवसेनेच्या हंबरडा मोर्चावर सुनील तटकरे यांची टीका. सरकारनं त्यांच्या कल्पनेपलीकडलं पॅकेज दिलं. ठाकरेंच्या शिवसेनेची भूमिका केवळ राजकीय. महाविकास आघाडीचं केवळ राजकारण सुरू आहे. शिवसेना ठाकरे गटानं काढलेल्या हंबरडा मोर्चावर राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी भाष्य केलंय. महायुती सरकार शेतकऱ्यांना एवढं मोठं पॅकेज देईल याची त्यांना कल्पनाही नव्हती. त्यामुळे जी राजकीय भूमिका घ्यावी लागते ती त्यांनी घेतली आहे, या पलीकडे काही नाही. महाविकास आघाडी यात राजकारण करत असल्याचा आरोप सुनील तटकरे यांनी केलाय.
कडून ही आकडेवारी फसवी आहे असं सांगण्यात आलं आणि त्याच्या शेतकऱ्यांना मदत भेटायसाठी आज उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली हंबरडा मोर्चा आहे. कसं बघता याकडे?
असं आहे की त्यांच्या मनामध्ये कधी कल्पनाच आली नव्हती की इतक्या मोठ्या प्रमाणाचं पॅकेज महायुतीचं सरकार देईल. तर त्यांनी सतत मांडलेली भूमिका आणि देवेंद्रजी, अजितदादा आणि एकनाथरावनी सरकारच्या माध्यमातून केलेलं, जाहीर केलेलं पॅकेज हे त्यांच्या दृष्टिकोनातून इतकं मोठं आल्याच्यामुळे स्वाभाविकपणाने राजकीयदृष्ट्या जी भूमिका घ्यावी लागते ती आज महाविकास आघाडीचे नेते त्या ठिकाणी घेतात. यापेक्षा त्याच्यामध्ये अधिक काही नाही.
महाविकास आघाडी राजकारण करते असं वाटतंय का या प्रकरणामध्ये?
निश्चितच राजकारण एका मर्यादेपर्यंत व्हावं, ते राजकीय विचारधारेच्यासाठी व्हावं, परंतु आपत्कालीन परिस्थितीमध्ये महाराष्ट्रातली जनता ज्यावेळेला संकटात येते त्याला राजकारणाच्या विरहित त्या सगळ्या बाबींच्याकडे पाहण्याची आवश्यकता असते. दुर्दैवाने ती अलीकडे पाहिली जात नाही, असं माझं स्पष्ट मत त्या ठिकाणी आहे.
आपल्या इथं आता पंचनामे होतील.